नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आपण जे भारतातील गाव जत्रा म्हणजे गावानी भरवलेली यात्रा आहे, जे टॉपचं बक्षीस आहे, जवळजवळ JCB tractor असे जवळजवळ 80 ते 90 लाख रुपयाची बक्षीस त्यांनी ठेवली. आणि तो घाट आज 25 तारीख आहे, तर टाळगाव चिखली या ठिकाणी घाटाचं नियोजन होतं आज. आणि बैलगाडा शर्यत म्हटलं की एक नाव येतं धायबर नाना, एक प्रतिष्ठित आणि एक म्हणजे जुना जाणता व्यक्तिमत्व या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधलं. तर आज घाट होता आणि त्यांनी फळीफोड केली आज पहिल्या दिवसाची. 12.85 बारी झाली मित्रांनो. तर आपण त्यांची जी बैल आहे त्यांची माहिती आणि नियोजन वगैरे कसं आहे काय थोडक्यात त्यांच्याकडून आपण माहिती घेणार या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. विक्रम दादा नमस्कार. पहिलं मला बैलांचा परिचय करून द्या. आता हा जो सोना आहे हा कुठून खरेदी वगैरे काय केलेली किंवा काय?
हा सोना आम्ही 4 वर्षापूर्वी बाळा सातकर याच्याकडे बैल होता हा, यांनी कचरूशेत पानमन करून घेतला होता.
हा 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 हम्म
बाळा सातकरकडून तुम्ही त्याला पांगरीच्या घाटात आणि नवलाकुंभाच्या यात्रेमध्ये याला पालतानी बघितला, तिथं बैलांनी 2 नंबर गाडा केला.
हा हा
बरं, बैलाला खाली तळ कमी आणि शेंडा असल्यामुळं बैलाला आम्ही त्यावेळेस विश्वास कदम यांचा सर्जा याच्याबरोबर 4 लाख रुपयाला झुपून घेतला होता.
हा हा झोपून घ्या. हा हा
तर मैत्री खात्यात ती झुपून झालता यावर. तर त्यावेळेस आमचे वडदच्या घाटात तिथं दुर्दैवाने 2 मिलीवर मारी पडली. त्यानंतर आमचा चावऱ्या हरण्या म्हणून होता, त्याला आम्ही मागं घेतला. त्याला म्हणलं बैल आम्हाला नको आहे. तर बैलाला काय केलं, तो म्हणला मला बैल तर तुम्हालाच द्यायचा आहे. त्याला म्हटलं आमच्या दुसऱ्या बैलाबरोबर झुपून दे आणि तुला मग काय असेल ते देईन. त्यामुळे त्याला परत 1,61,000 वाढून दिलं. आणि वडदला आमची ह्या बैलांनी पहिल्या 11 सेकंद 64 त्यावेळेस आम्हाला बारीचा मान मिळवून दिला. त्याला आत्ता आमच्याकडे येऊन 4 वर्ष होऊन गेले, बंदीतच खरेदी केला.
तुम्ही थोडक्यात बंदीतच खरेदी केलेली तुम्ही. आता वय वगैरे किती साधारण त्याचं?
बैलाचं वय साधारणतः तरी पण 9-1 वर्ष बैलाचं वय.
9-1 वर्ष. त्याचं काय नाव वगैरे?
याचं नाव सुंदर आहे.
हां
हा सांगवीमधून आमचे मित्र आहे गौरव शेठ बोंडवे.
हम्म हम्म
2 वर्षापूर्वी सोमनाथ शेठ कदम यांचे दाजी आहे खांदवे पाहुणं, त्यांच्याकडून हा आम्ही बैल कुरकुंड्याच्या घाटामध्ये घेतला होता.
हां
आणि हा बैल आता कंटिन्यू आपल्याच बारीत राहत असतो.
हम्म हम्म कुठं पळतो हा काय?
हा कांड्यावरती पळतो, दोन्ही खांदे.
कांड्यावर. त्याचं काय नाव वगैरे काय?
याचं नाव manya आहे.
हां
हा गेल्या वर्षी आम्ही पिंपळगावमधून हे मालक आहे अभिमन्यू शेठ पोखरकर यांच्याकडून आम्ही बंदीमध्ये आपली भराडीची यात्रा झाली त्यावेळेस हा तिथं बैलांनी एक नंबर बारी केली होती.
हां हां हां
त्यानंतर सहज मित्राच्या प्रवीण दरेकर म्हणून पोरगा आहे मंचरमध्ये सहज गाडी भेट झाली.
हां
तो म्हणला दादा असा असा एक गोरा आहे. म्हटलं मग चला जाऊ. मग त्या दिवशी दादांच्या घरी गेलो दुर्दैवाने आम्ही, आणि त्या दिवशी दादांकडून आम्ही हा बैल
किती दिवस झाले याला घेतलेला काय?
याला आता एक 8-10 महिने झालं.
8-10 महिने झाले. वयाला काय दात वगैरे कशी?
आता तो घेतला तेव्हा दुसरा होता आणि आता चौसा आहे. आता वयाला हा इथले एक 4 वर्षाचा आहे.
मग तो जोकाटातच पळतो.
हा जुकडातच डाव्या उजव्या दोन्ही खांदी पळतो.
किती म्हणजे आतापर्यंत कुठं तुमच्याकडे आल्यापासून त्याची बक्षीस वगैरे म्हणजे?
आतापर्यंत त्यांनी एवढ्या महिन्याभरात ही आजची 5वी टू व्हीलर आहे.
हा हा
एक वाकीमध्ये, दुसरी शिव्यामध्ये एक, कोयंड्यामध्ये एक आणि एक आज एक आणि अजून सायगावला एक. तिन्ही ठिकाणी त्यांनी एक नंबरची टू व्हीलर कमावली.
म्हणजे जवळजवळ सगळीकडेच फायनलला आहेच म्हणायचं.
हा
विक्रम दादा, आता कसं होतं तुमच्या बारीत सगळी बऱ्यापैकी जाणती म्हणजे ना का, आपण कसं म्हणतो ज्येष्ठ माणूस, तशी जाणती बैल किंवा ज्येष्ठ बैल आणि त्यांच्या सगळ्यामध्ये आला आणि तर याची खरेदी वगैरे कुठून केलेली आहे किंवा काय?
नाही, हा मी खरेदी नाही घेतला.
हा
हा मोखलगावचे रवी शेठ बेंडुरे यांचा गोरा मी ज्यावेळेस मण्याची पहिली टू व्हीलर आम्ही याच्यामध्ये बघितली झाली फायनल वाकीमध्ये, त्यावेळेस हा गोरा बोराड्यांच्या गोऱ्याबरोबर होता पळताना.
हा हा हा
त्यावेळेस मला हा गोरा आवडला होता. तर आणि त्याच्यानंतर सहज त्याशी एक आज त्याचा तिसराच घाट, त्यांना फोन केला मित्राच्या थ्रू.
हा
त्यांना म्हणलं असं असं दादा गोरा कुठे आहे? ते म्हणले असतोय आता चासमध्ये नियोजन. मग मित्राच्या थ्रू चासमध्ये यांचं दुसरं वर्ष होतं.
हा
त्यांनी ते म्हणले आधी आपण आमच्या नावावरती करू. चासमध्ये दिला त्यांना, त्यांची बारी पण झाली, एक नंबर फायनल पण झाली.
हा
त्याच्यानंतर आम्ही सायगावला घेतला, सायगावलाही त्यांनी टू व्हीलर कमावली.
हम्म हम्म
आणि आज तिसरा घाट त्याचा आपल्याच बरोबर आजही त्याची टू व्हीलर. हा गोरा घेतल्यापासून तिन्ही घाट आमचे फायनलच झाले, एक नंबरच.
म्हणजे एक नंबर मध्ये. हा हम्म हम्म याची खरेदी वगैरे कुठून झालेली आहे?
खरेदी आम्ही गणपतीच्या दिवशी डायरेक्ट म्हैसूरला केली. स्वतः मी गाड्या आणतो, स्वतः जाऊन जागेवर खरेदी केली.
हा हा हा
आणि गणपती दिवशी खरेदी केल्यामुळे त्याचं नाव गणा ठेवला आम्ही.
हा
आणि पहिल्याच आम्ही रेसला गेली कांदोळीच्या, तो असा पळाला नंतर त्याच्या 3-4 घाट त्याला बैलच पुरला नाही.
हा हा हा
आम्ही बरेच बैल प्रयत्न केले, त्यानंतर हा बैल लागला.
हा
त्याच्यामध्ये तिन्ही घाटात तिन्ही टॉपचे घाट आणि त्यातला आजचा घाटाची लय आकर्षण हे होती, आतुरता होती, कारण चिखलीचा घाट आम्हाला 2 दिवस झोपच नाही, कारण गाणा झोपायचा गाणा झोपायचा.
हिंद केसरी घाट आहे थोडक्यात नाही का? हा
आणि आज आमची फळीफोड झाली, खूप आनंद झाला आम्हाला.
हा वय वगैरे किती किंवा तुम्ही आणला त्यावेळेस?
वय वय त्याचं आता जास्तीत जास्त 16-17 महिन्याचं वासरू आहे, बच्च्याचे अजून.
हा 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 तुम्ही कधी आणला होता, किती दिवस?
गणपतीच्या
आता ह्या गणपतीला
म्हणजे आता जवळ जवळ हा येईन गणपती याला वर्ष होईन थोडक्यात म्हणायचं, एक 6-7 महिने झाले.
दिवशी खरेदी. हा, आता गणपती. हा, आमच्या आता 5-6 महिने झाले. हा, 5-6 महिने झाले.
हा याची शिकवणी वगैरे कशी केली तुम्ही?
शिकवणी वगैरे आम्ही केली लोकल घाटावर.
हा
त्याच्यानंतर डायरेक्ट जोलाच, त्याला कांड्यावर वगैरे काय नाही. सुरुवात भर घाट, दावडीचा पहिला घाट, कांदा चिटकून 11 11 आपलं 12-80 बारी झाली होती पहिल्याच घाटावर.
बरघाट कुठं काढला होता कोणता? दावडीचाच. हं हं आता या तुम्ही म्हणताय तुम्ही स्वतः म्हैसूरला जाताय, तर थोडं तिकडचं म्हणजे नाही का कसं असतं काय, आपल्या बैलगाडा मालकांना इथं कळावं त्या हिशोबाने तुम्ही थोडा तुमचा अनुभव.
नाही, स्वतः माझा व्यापारच आहे, मी गाडी आणतो कंटिन्यू.
हा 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 हा
गाडीतून वासरं आता पण 2-4 वासरं घरी तयार केलेली आहेत.
आहेत. हा
हा, हा आवडला, याला मागत होती पण तो घरीच ठेवायचा होता म्हणून त्याची बोली लावून घरी ठेवला.
हा <laughs>
आणि ते आमचे महादेव सर आणि आम्ही म्हणजे दोघांच्या पारखीने घेतला.
हा
आणि विक्रम भाऊचं नाम आमचं जोडून दिलं निलेश गणवटने.
निलेश
हा
निलेश गणवटने आम्हाला हे केलं. एका शब्दात आम्ही येस, हा नियोजन झालं, बाकी काहीच विषय नाही.
नियोजन झालं. आता कसं होतं धायबर नाना हे म्हणजे जुने गाडा मालक आणि आज टाळगाव चिखली ही एक नामांकित यात्रा आहे.
हो ना, आम्ही ऐकू ना पहिल्यापासून.
तर आता तुमच्या आधी 2-3 घाट बाऱ्या झाल्या, फायनल झाले सगळे, पण इथं बारी होणार म्हणजे प्रत्येक घाटात सगळीकडे.
ओ खूप समाधान, खूप समाधान.
हा, त्या म्हणजे आनंद काय सांगता आज फळीफोड तुम्ही केली?
पहिली गोष्ट म्हणजे आमची पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या घाटावर पहिल्यांदाच बारी झाली, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
हा हा हा.
आता यांना सवय आहे, पण आम्हाला पहिल्यांदाच बारी झाल्यावर आम्ही खूप आनंद आहे.
म्हणजे तुम्हाला नाद थोडक्यात याच्यापासूनच लागलाय का?
नाही नाही, नाद आमचा पूर्वज आहे, पहिल्यापासून आहे, नादाचा काय विषय नाही, पण आमचं कसं थोडा हा याच्यात आहे.
हा, पहिल्यापासून लागलाय. हा, कमी जा. हा, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला, असंच गाणं तुमचा पळत राहो. आता सगळ्यात मेन बैल तुमचा बाळ्या, तर बाळ्याची खरेदी वगैरे कुठून केली होती किंवा कधी घेतलाय तुम्ही काय?
आम्ही बाळ्याची खरेदी विजू शेठ थोरात हे चांडवलीचे, त्यांच्याकडून एक 2011-12 साली आम्ही तो बैल बंदीच्या काळात घेतला होता.
हम्म हम्म हा
माझा मित्र आहे, आता त्याचे वारला, तो एक्सपायर झालाय.
हा
त्यांनी वडगाव वाशेरामध्ये आहे ना तिथं बैल पाळताना बघितला होता.
हा
त्यावेळेस माझ्याकडे हरण्या बैल होता.
हा
त्या बैलाला बैल भेटत नव्हता.
हम्म
त्यावेळेस त्यांनी तो घाटात होता तो पोरगा, तो म्हणला दादा एक बैल गोरा आहे बारीक कोसा की शाला बांधून पळावले.
हम्म
पहिल्यांदाच त्याची त्या वाशेरामध्ये त्याची बारी झाली होती.
हम्म
आम्ही त्याच रात्री रवी शेठ कडलक, अंतुभाऊ शेटे, सगळी मित्रमंडळी त्या दिवशी म्हटलं गोरा घ्यायचा. आमचं ठरलं बाबा की बाबा गोरा घ्यायचा तर गोरा कितीपर्यंत घ्यायचा.
हम्म हम्म
अंतो रविभाऊ म्हणले त्यावेळेस रामा संजा ही टॉप जोडी होती त्यावेळेस, जवळकडच्या लेवलची बैल होती.
टॉपला जोडी, हा, लेवलची, हा
तर ते म्हणले आपण रामाला टॉप चालतो, मग रामाला जोड घ्यायचा म्हणून हा घेऊ, तर आपण झोपून घेऊ. त्यावेळेस म्हणले होते 7-8 लाखापर्यंत.
हा
बरं दुर्दैवाने मी म्हणलं 4 लाखापर्यंत मी खारा घेईन, आणि ते म्हणले 7ला घेऊ.
हम्म
तर ते विजू शेठ म्हणले आम्हाला झोपून द्यायचा नाही. त्यांनी किंमत रात्री आम्ही 1-1.5 वाजता गेलो, 5 लाख रुपयाच्या कमी काय म्हटले नाही.
द्यायचा ना, हा,
त्यावेळेस संजू शेठ हिंगे ते सगळे आले आणि त्यानंतर त्यांच्या मध्यस्थीनी अक्षरशः 2,71,000 रुपयाला आम्हाला
आले, हा, बैल दिला.
ते वासरू आम्ही त्यावेळेस घेतलं.
हं हं
त्याच्यानंतर निघोटवाडीत वगैरे बारीकच असताना वायकर आपणला कांड्यावरती आम्ही तो दिला. त्यावेळेस पहिल्याच घाटात घाटात राजाबारी त्यांनी दिली.
हं
त्याच्यानंतर आम्ही लांडेवाडीत गेली, लांडेवाडीत ते आपलं साकुरीमध्ये तिथेही घाटात राजा केली. त्याच्यानंतर लांडेवाडीत आमचा बैल उडाला. त्याच्यानंतर त्या बैलाला हरण्या बिरण्या मग स्वतःची बारी हे केली.
हं हं हं. आता वय वगैरे किती बाळाचं साधारण काय?
बाळाचं वय साधारणतः आता 12-13 वय.
तरी पण म्हणजे चांगला पळतोय म्हणायचं नाही का?
हा अजून एक नंबर आहे. आताही तो 41 नंबर टोकनला आहे निघोजमध्ये.
हा
आता आम्ही इथून जाणार आणि तिथं आता बैल आहे.
हा हा हा,
आता तिथे या 4 बैल आहे, तिथे आता बारी करायला जाणार आहे.
म्हणजे निघोजला पण नियोजन आहे आणि इथं फायनलला थांबली.
आता तिथे जाऊन तिथं जाणार आहे. इथं फायनलला थांबलोय आणि तिथे आता जाणार आहे. त्याचीच सगळी कृपादृष्टी.
हा, ठीक आहे, फायनल एक नंबर व्हावा एवढी शुभेच्छा आहे.
धन्यवाद.
तुम्ही जवळजवळ भरपूर मोठा अनुभव आहे.
हा हा.
तर काय सांगा आज चिखलीचा घाट आणि बारी फळी फोडला झाली, काय आनंद वगैरे काय सांग?
किती आनंद झाला त्याचं काय पारावारच नाही.
हा, काय वाटत होतं आधी 2-3 दिवस धाकधूक असते, कारण काय होतं?
खरंच
हा हा हा
धाकधूक होती बाबा, कसं काय होते काय नाही, पण याच्यावर आशा होती आम्हाला का 100% बारी होणार.
हा हा हा
आता येताना लोक म्हणली आज म्हणले ड्रायव्हर फळीफोड करणार.
हा
आता मग अशी तेच म्हणले, म्हणले एक नंबर फळीफोड झाली म्हणले.
हा.
आता मग अशी तेच म्हणत होते, टाळ्या वाजून गजर केला त्यांनी.
आता कसं होतं, तुमच्या रेंजची माणसं किंवा तुमच्या वयाची लोक कमी झाले त्या क्षेत्रात.
लय कमी झालं ना, राहिलीच ना, मीच राहिलो तेवढा.
हा तुमच्या तुम्ही
हा कारण ते नाही लागत.
सगळी तरुण पिढी आणि तुम्ही एकटेच दिसताय धोत्रावाले आमच्या बरोबर तरी.
एकटाच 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 घाटात आहे मी.
मग कसं वाटतंय का बाबा आपल्या बरोबर आपले सवंगडी जरा?
समाधान लोक हाताला हात देतात, नमस्कार करतात चालतं.
हा
मग आपण कसं म्हणता येईल सांगा ना तुम्ही. धन्यवाद. आता तिथं मला मागं एवढं हाताला हात देऊन आहे ना, म्हणलं एक नंबर ड्रायव्हर बारी झाली, म्हणलं फळी फोड झाली,
हा हा. आता कसं होतं, नाना म्हणलं का लाल शाल, <laughs> लाल शालीचं काय रहस्य आहे, काय सांगशाल?
लाल शाल बरोबर आहे ते. रॅश म्हणजे कुठून बघितला तर ते नाव पुकारल्याशिवाय राहणार नाही आणि जवळ येणार ते तिथं का लाल शालची गाठ घ्यावा म्हणून.
हा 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 हा.
एक नंबर गाड्यावाला माणूस.
नाना कशी सुरुवात केली हो या क्षेत्रात तुम्ही?
पहिल्यापासून जसं आता आम्ही हे केल्यापासून बैल म्या घेतली, डॉक्टरच्या नावा भारी होती आणि म्या कांड घेतलं.
हा हा हा
कांड घेतल्यानंतर त्यांनी काय करायचं, पुढं गाडा जायचा असला का मला फोन करायचा, म्हणला बैल धुवून ठेवा.
हा हा
मग आपण 10 रुपयाचा साबण माझ्या पदार्थाचा मी धुवून ठेवायचो चकाचक, बैल धुवून ठेवायचो आणि मग आम्हाला मोरं काढून द्यायचं.
हा हा.
मग असे झालं. पण ते
आता बदल काय आहे? तुमच्या काळातला आणि आत्ताचा बदल?
आता लय बदल झाला.
आता तुमच्या वेळेस घड्याळ, डिजिटल घड्याळ वगैरे नव्हती, एवढा मिली पॉईंटचा खेळ नव्हता.
नव्हता नव्हता, हातातलं घड्याळ होतं.
हा, मग आता काय म्हणजे तरुण पिढीला काय मार्गदर्शन करशाल तुम्ही?
आता मार्ग आता ते तिथं लगेच दिसतो आणि हातातलं घड्याळ काय सांगतो, किती दाबलं कसं दाबलं हे सांगता येते असं आहे.
हा हा. म्हणजे आता पारदर्शकता आली म्हणायची थोडक्यात.
हा नाही तर लगेच वाकडं बघा ते का इकडं उड्या मारा सुरुवात, काय म्हणायचं तुम्हाला असं आहे.
हा, <laughs> बरोबर आहे, खरंय. तर मित्रांनो बघा, एवढं वय झाले तरी पण घाटात बारी झाल्यानंतर एवढा आनंद व्यक्त करणारा म्हणजे एवढा ज्येष्ठ माणूस घाटामध्ये आता सध्या एकटाच राहिले. बाकी बऱ्यापैकी तरुण पिढी आहे सगळी. तरुण पिढी तर अंगात रक्त सळसळते, सगळेजण उड्याच मारतात. पण नानाचं बारी झाल्यानंतर एन्जॉय करण्याची जी स्टाईल आहे ती सगळ्यांपेक्षा वेगळी. तर अशा तऱ्हेने फळीफोडचा मान त्यांना चिखली या घाटामध्ये फळीफोडचा मान भेटलाय. तर अशीच बारी त्यांची इथून पुढे होत राहू हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.